नांदेड जिल्ह्यातील गोदावरी नदीचे व पोचमपाड श्रीराम सागर धरणाच्या बॅकवॉटरमुळे अनेक गावांचे 100% नुकसान होणाऱ्या शेतकऱ्यांना 100% नुकसान भरपाई, कायमस्वरूपी जमिनीचा मोबदला मिळावा व पीक विम्याच्या कंपनीला त्वरित सर्वेक्षण व पंचनामे करण्यास आदेशित करावे या मागणीसाठी नांदेड जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयावर निदर्शने करत जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिले. दरवर्षी लागवड करून तोंडास आलेले पीक बॅकवॉटरमुळे प्रचंड नुकसान होत आहे. यावर्षी नवीन पीक विमा अटीच्या निकषामुळे पीक कंपन्यांचा प्रयोग करण्यासाठी शेतामध्ये पीकच राहिले नाही तरी पीक विमा कंपनी व कृषी अधिकाऱ्यांना पीक विम्याचे पाहणी व पंचनाम्याचे आदेश देण्यात यावे या मागणीसाठी जिल्हाधिकाऱ्यांना शेतकऱ्यांच्या वतीने निवेदन देण्यात आले.
कासराळीतून आलो. आरळी या भागाचा मी जिल्हा परिषदेचा माजी सदस्य आहे. ह्या 9 गावामध्ये दरवर्षी बॅकवॉटर आणि अतिवृष्टीमुळे खूप अतोनात नुकसान या ठिकाणी होत होते आणि ह्या लोकांची आमची सर्वांची मागणी अशी आहे की कायमस्वरूपी याच्यातून तोडगा निघाला पाहिजे. आज जिल्हाधिकारी महोदयांना आम्ही ह्या सर्व शेतकऱ्यांच्या माध्यमातून एक निवेदन दिले. त्या निवेदनामध्ये जिल्हाधिकाऱ्यांनी या ठिकाणी आश्वासन दिले की मंत्रिमंडळाची बैठक ज्यावेळेस होईल त्या बैठकीमध्ये हा मुद्दा या ठिकाणी मांडून लोकप्रतिनिधीच्या माध्यमातून हे दोन्ही मुद्दे एक धोरणात्मक निर्णय असल्यामुळे आपण मंत्री महोदयांच्या माध्यमातून सोडून घेतो असे या ठिकाणी आश्वासन दिले आहे. आणि सर्व शेतकरी स्वतःहून आलेले आहेत. त्यांचं अतोनात या ठिकाणी नुकसान झाल्यामुळे कुठल्याही शेतकऱ्यांनी कोणी आणलेलं नाही आणि स्वतःहून या ठिकाणी शेतकरी आले आणि आपल्या व्यथा या ठिकाणी मांडलेल्या आहेत.
कोल्हापूर धर्तीवर आम्हाला विशेष बाब.
कोल्हापूर धर्तीवर विशेष बाब म्हणून कायमस्वरूपी तोडगा काढण्याची विनंती शेतकऱ्यांच्या माध्यमातून आम्ही सर्वजण या ठिकाणी केलेली आहे.
आज 9 गावचे शेतकरी जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यासाठी आले आणि त्यांच्या शेतामधलं पीक पण घेऊन आले. काय मागणी होती नेमकी?
आमची मागणी, आम्ही शेतकरी सर्व बिलोली तालुक्याचे असून आरळी, कवठा, गुजरी, कांगटी, खपराळा, डौर आणि पिंपळगाव चिरली ह्या गावचे असून आमचे दरवर्षी पिकाच्या ह्या पुरामुळं, अतिवृष्टीमुळं गोदावरीच्या आणि पोचपाडच्या बॅकवॉटरमुळं दरवर्षी नुकसान होत असते. आणि ह्या वर्षी तर भयंकर पाऊस झाला आणि अतिवृष्टीमुळं आणि गोदावरीच्या बॅकवॉटरमुळं आणि पोचपाडच्या बॅकवॉटरमुळं आणि निजाम सागरच्या बॅकवॉटरमुळं सर्व ह्या गावचे शेतकरी अतिबाधित झालेले असून 100% पिकाचं नुकसान झालेलं आहे. आणि ह्या पिकाचं नुकसान हे 100% आम्हाला मिळावं आणि पीक विम्याचं जे निकष ठरला आहे त्या निकष हे बरोबर आम्हाला पंचनामे करण्यासाठी लोक यायला तयार नाहीत, तर ते त्यांना त्यांची वाट न पाहता पिकाची पाहणी करावी, सर्वेक्षण करावं आणि 100% नुकसान झालेलं आहे त्यांना पाहणीवरून आम्हाला 100% नुकसान भरपाई मिळावी, असे आम्हा सर्व शेतकऱ्यांची मिळावे, मुआवजा मिळावा. एक भाग. दुसरा भाग असा आहे की बाबा आम्ही दरवर्षी 30 ते 35 वर्षापासून आम्ही बाधित होत असल्यामुळं आम्हाला कायमचं ह्या जमिनीचा मोबदला मिळावा, कारण दरवर्षी खरीप पिकाची पूर्ण हंगाम अशीच आमची वाहून जात असल्यामुळं नुकसान होत असल्यामुळे आम्ही बाधित होतो. तरी आमच्या शेतकऱ्यांची मागणी आहे. शिर्लीचे आमचे तानाजी पाटील बोलतील.
मी चिरली येथील शेतकरी असून माझं नाव तानाजी गोविंदराव चव्हाण हे आहे. आता चिरलीमधून एक नाला म्हणायचं येतो 100 किलोमीटरच्या वरून, बरं काय, शंकरनगर, डोणगाव या परिसरातलं सुद्धा पाणी म्हणायचं त्या नाल्यामध्ये येते. आणि अतिवृष्टी झाली त्या पाण्यानं म्हणायचं पूर्ण आमची म्हणायचं चिरलीची आरळी, कवठा, गुजरी, कोळगाव, पिंपळगाव, टाकळी ह्या सर्व जमिनी म्हणायचं पूर्ण खरडल्या जातात आणि खरडून पूर्ण जमिनीतलं म्हणायचं पीक म्हणायचं निस्नाबूत नाहीसं झालेलं आहे आज. आणि या पीक विमा कंपनीनं या वर्षी नवीन नियम म्हणायचं काढलेला आहे की पीक कापणी आधारी विमा म्हणायचं मंजूर करण्यात यावा. आम्ही जिल्हाधिकारी साहेबांना आता निवेदन दिलेलो आहोत की तो नियम म्हणायचं बाजूला सारून तुमच्या अधिकाराखाली घेऊन पीक विमा कंपनीला तुम्ही म्हणायचं कळवावं आणि आज तिथं पीक नाही साबूत ते आम्हाला सर्व शेतकऱ्याला पीक विमा मिळवून द्यावा. आणि पावसाळ्यामध्ये अतिवृष्टीमुळे म्हणायचं पूर्ण खरडून नुकसान होते आणि पुन्हा म्हणायचं 30 ऑक्टोबरला दरवाजे टाकले त्या बाबळी बंधाऱ्याचे आणि ते जमीन म्हणायचं पूर्ण दरवर्षी खरडत असल्यामुळं तो भूभाग खाली गेल्यामुळं आणि आज रोजी त्या 30 ऑक्टोबरच्या नंतर बी या चिरली व कवठा गावामध्ये म्हणायचं शिवारामध्ये पाणी म्हणायचं थांबते आणि ते जमीन पूर्ण भूसंपादन करावं आणि भूसंपादन करून आणि त्याचा मोबदला शेतकऱ्याला मिळवून द्यावा हे म्हणायचं आम्ही निवेदन जिल्हाधिकारी साहेबाला आज दिलेलो आहोत. आमच्यासोबत म्हणायचं आमच्या जिल्हा परिषदचे लोकप्रतिनिधी लक्ष्मणरावजी ठक्करवाड साहेब सुद्धा आपण आलेले आहेत. बरं काय, सर्व हजेबा पाटील आरळीचे सर्व म्हणायचं प्रत्येक गावामधून जवळजवळ 50-50 माणूस इथं 250 जवळजवळ लोक 250 ते 300 लोक इथं म्हणायचं जमलेलो आहोत. आणि हे म्हणायचं शासनाकडे मागणी करत आहोत, जर करता शासनाकडून याची दखल घेऊन जर आमचं जर मागणी जर मान्य जर करणार जर गेले येत्या काळामध्ये आम्ही साखळी उपोषण करू. कित्येक शेतकरी म्हणायचं आता आत्महत्या करण्याच्या दरवाजावर येऊन उभा राहिलेले आहेत, रस्त्यावर उभा राहिलेले आहेत, कारण की दरवर्षीच हे म्हणायचं झालेलं आहे. दरवर्षी पीक येते आणि तोंडाला आलेले पीक म्हणायचे अतिवृष्टीनं वाहून नेते, अशी हाल या शेतकऱ्याची झालेली आहे. आणि याला म्हणायचं 1-2 नाही 10 वर्ष झालं हा त्रास म्हणायचा शेतकरी सहन करत आहे त्या भागामध्ये.
30 वर्ष
30 वर्ष झालं पोचमपाडचं बॅकवॉटरनं पाणी म्हणायचं हा म्हणायचं नदीमध्ये म्हणायचं प्रवेश करू देत नाही आणि त्या पाण्या पावसानं अतोनात नुकसान होऊन झालेलं आहे. त्याच्यासाठी कायमचा मोबदला आम्हाला द्यावा याच्यासाठी ह्या सर्व गावातले लोक म्हणायचं आपण आलेलो आहोत.
दरवर्षी खरीप हंगाम वर्षी आपलं होऊन जाते पिकाखाली.
दरवर्षी तर खरी भाग जातेच जाते आणि 30 ऑक्टोबरच्या नंतर बॅकवॉटरमुळं, त्या बाबळी बंधाऱ्याच्या पाण्यामुळं 2-3 गावातलं म्हणायचं पूर्ण पीक नाहीसं होते. अशी परिस्थिती 8-9 गावाचं बरं काय पूर्ण पीक नाहीसं होते.
8-9 गाव.
त्याच्यासाठी त्याची भूमी संपादन करावं आणि जर करता दखल जर घेईना गेलं शासनानं तर हा शेतकरी रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही. हे गरानं घेऊन आम्ही आज तहसीलदार साहेबाला निवेदन दिलेलो आहोत आणि येत्या काळामध्ये कलेक्टर साहेबाला निवेदन दिलेलो आहोत आणि येत्या काळामध्ये आम्ही 10 वर्ष झालं ह्याचा उठाव करत आहोत, परंतु कुठंच आमची दखल घेतलेली नाही. आता आम्ही सगळे शेतकरी एकवटलेलो आहोत आणि एकवटून या शासनाच्या विरोधामध्ये रस्त्यावर उतरल्याशिवाय हा शेतकरी राहणार नाही.